संजय तू ग बस जिल्हा परिषद आहे तू तु बोल तुझं काय काम नाही तर तुझं मत आहे का मत आहे त्यांनी आपली मतं मांडायची मित्रांनो आपण सगळेजण मिळून केंद्राचा राज्याच्या खूप योजना आहे पंतप्रधानांनी दिलेल्या आम्ही राज्याच्या मुख्यमंत्री दोन्ही उपमुख्यमंत्री दिलेल्या त्या योजना नीट राबवल्या त्याच्यातनं आपला माळेगावचा सर्वांगीण विकास होईल बाकीच्या सगळ्या गोष्टी तुम्ही डोक्यातनं करा अजिबात तुम्ही मला अठराच्या अठरा उमेदवार निघून दिले ना मी तुम्हाला सांगितलेलं सगळं द्यायला तयार आहे पण तुम्ही तिथं काठ मारली कमी मी पण काठ मारला तुमच्या हातात मत द्यायचंय माझ्या हातात निधी द्यायचंय बघा काय ते त्यामुळं जो सर्वसामान्य माणूस आहे बारामतीकरातला काही फुडारी इकडं तिकडे असतील पण सर्वसामान्य बारामतीकर माझ्याबरोबर आहे त्याच्यावर काही तिथं काळजी करायचं कारण नाही तस आता माळेगाव नगरपंचायतीच्या माझ्या लोकांची खऱ्या अर्थाने परीक्षा आहे माझं झालं गेलं ते गणग्याला मिळालं एक नवी पहाट नवी सुरुवात ह्या पद्धतीने आपण पुढे जाऊ आम्ही कुठं त्याच्यामध्ये अडचणी येऊन देणार नाही तुम्ही जर आमच्या सगळ्यांच्यावर विश्वास टाकला तर तो विश्वास आम्ही कधी खोल ठरू देणार नाही हा शब्द देखील तमाम मी तमाम माळेगावकरांच्या साक्षीनं ह्या निमित्तानं देतो आणि माळेगाव स बारामतीच्या विकासासाठी मी आणि आमची सगळी टीम ही कटिबद्ध आहे याची पण मी ग्वाही देतो